खरं तर माझ्या सासूबाई ॲन सुळे, म्हणजे माझ्या लग्नाला आता 33 वर्ष झाली, त्याच्यामुळे त्या ह्या माझ्या सासरी माझ्या सासूबाई ख्रिश्चन असल्यामुळे त्यांचे सगळे सण आणि माझे सासरे, त्याच्यामुळे माझं भाग्य की दोन्ही समाजाचे सगळे सण आमच्याकडे साजरे केले जातात. माझी वहिनी निकोला पवार आणि माझी सासू ॲन सुळे या दोघींमुळे खूप या समाजाबद्दल शिकायला मिळालं. आणि त्याचबरोबर ज्या संस्थेमध्ये मी शिकले, विल्सन स्कूलचे जे इन्स्टिट्यूट्स आहेत मुंबईला, त्याच्यात सेंट कोलंबा हायस्कूल आणि विल्सन कॉलेजचा जो ग्रुप आहे त्याच्यात मी माझं शिक्षण झालं. त्यामुळे ह्या सगळ्या त्यांच्यावर झालेले संस्कार किंवा त्यांच्या ज्या कार्यपद्धती आहेत या सगळ्याची फार लहान वयापासून माहिती आहे. एक अतिशय शांततेच्या मार्गाने चाललेला हा समाज आहे. आज हा त्यांचा उत्सव साजरा होतोय, त्याबद्दल मी पाम संडेचे मनापासून शुभेच्छा देते.
प्रफुल्ल पटेल असं म्हणतात की काही दिवसांनी महाविकास आघाडी दिसणारच नाही.
ठीक आहे, एकदा ते लोकशाही विसरलेले दिसत आहेत, ते लोकशाही विसरलेले दिसत आहेत. भारतीय जनता पक्षावर राहून राहून दडपशाहीच्या मार्गाने हा देश चाललाय, ह्याच्यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले.
आधी तुमच्यासोबत राहिलेले डायरेक्ट थेट अशी भाषा वापरतात.
हो, कारण का दडपशाही ना, हे दडपशाहीचं आणखीन एक लक्ष आहे, म्हणून तर आम्ही लढतोय. आम्ही या देशाच्या लोकशाही वाचवण्यासाठी लढतोय. पण अशी दडपशाही जे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष करतायत हे दुर्दैव आहे आणि आपल्या संविधानाचा अपमान आहे.
अशोक चव्हाण असं म्हणतायत की Supriya Sule यांनी फक्त बारामतीमध्ये लक्ष द्यावं.
बरोबर आहे त्यांचं, माझा लोकसभा मतदारसंघ आहे, मी लक्ष दिलंच पाहिजे.
मला समजायला वेळ लागेल सुप्रियाताईंना.
मला माहिती नाही बाबा, तुम्ही निशिकांत दुबे आणि निर्मला सीतारामनजींना हा प्रश्न विचारला पाहिजे, कारण का अशोकरावांपर माझी सगळी भाषणं करा, मी आजपर्यंत अशोक चव्हाणांवर एकही आरोप केलेला नाही. निशिकांत दुबेंनी फ्लोअर ऑफ the हाऊसवर लीड स्पीकर भारतीय जनता पक्षाचे गोड्डाचे खासदार येते, भारतीय जनता पक्षाचे लीड स्पीकर ते आणि निर्मला सीतारामनजी यांनी फ्लोअर ऑफ the हाऊसवर अशोक चव्हाणांवर आज आरोप केले. मी तर अशोकरावांना डिफेंड करते, भारतीय जनता पक्षाने आरोप केले, मी अशोकरावांची पाठराखणच करते की डिफेंड करते की बीजेपी जवाब दो, का आमच्या अशोकरावांवर आरोप करताय तुम्ही?
काही टाइम्समध्ये मुलाखत दिली आपण की 2017मध्ये माझे विचार मजबूत नसते तर मी पंतप्रधान मोदींच्या काळात कॅबिनेट मंत्री झाले असते, असं म्हणलं होतं तुम्ही.
अनेक गप्पा गोष्टी आहेत, सगळ्यांना माहिती आहे हो, तुम्ही काढा बघा ना सिक्वेन्स काय काय झालाय तो.
भाऊ,
ताई, बोल, हा, बोल बोल.
एका बाजूला कोल्हापूरच्या राजांना तीन तीन पक्ष येऊन उमेदवारी देत आहे आणि त्यांची उमेदवारी देखील इथे झालेली आहे, परंतु साताऱ्याच्या महाराजांना 3 दिवस झाले दिल्लीत ताटकळत बसावं लागत आहे.
आम्ही नेदी उदयनराजे आमच्या आणि आम्ही एकत्र 10 वर्ष काम केलेलं आहे आणि आम्हाला उदयनराजेंचा आणि त्यांच्या गादीचा अर्थातच मानच आहे. त्याच्यामुळे आम्हालाही खूप वाईट वाटलं आणि वेदना वाटल्या की उदयनराजेंना 3 दिवस जे दिल्लीत थांबवण्यात ठेवण्यात आलं. काही लोकांना त्यांच्या सोयीसाठी पटकन केंद्र सरकार वेळ देतं, त्यांना प्रायव्हेट विमानांनी दिल्लीला बोलवलं जातं आणि वेळ दिला जातो. आणि आपल्या साताऱ्याच्या राजांना तुम्ही बघताय कसं वागवलं जातंय. हे दुर्दैव आहे की आम्ही सगळे एकत्र होतो तेव्हा गादीचा सन्मान आम्ही किती केला. त्यांची जागा नेहमी आदरणीय पवार, कुठलीही पक्षाची मीटिंग असली तरी आदरणीय पवार साहेबांच्या शेजारी त्यांचा मान सन्मान व्हायचा आणि तो आजही आम्ही करू.
महाराजांचे थेट वंशज आहेत आणि त्यांनाच असं ताटकळत बसावं लागते किंवा
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का भारतीय जनता पक्षाला फक्त छत्रपतींचा अपमान नाही तर महाराष्ट्राचाही अपमान करायचा आहे. छत्रपती म्हणजे महाराष्ट्राचाच मान सन्मान आहे, तर अशा गादीचा अपमान भारतीय जनता पक्ष सातत्याने करते, कारण का छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण सगळेच मान सन्मान करतो आणि त्या छत्रपतींच्या गादीचा अपमान हा जे भारतीय जनता पक्ष करते हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि 3 दिवस ज्या पद्धतीने ते त्यांना थांबवून ठेवण्यात आलं हे दुर्दैवी आहे. आणि त्याचबरोबर या वेदना फक्त त्यांच्या नाही आहेत, समस्त महाराष्ट्राच्या जनतेच्या आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवून देते की भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राचा द्वेष करतं आणि महाराष्ट्राचा अपमान करायची एकही संधी ते सोडत नाही.
26 मार्चपर्यंत प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की तुमचं ठरवा किंवा मग मी निर्णय घ्यायला मोकळा आहे. नेमका तर जागा वाटपाबाबत आणखी एकमत होतच नाही का?
मला याची माहिती नाही. मुंबईमध्ये तुमचे जे काउंटर पार्ट आहेत ते जयंत पाटील साहेब, संजय राऊत साहेब आणि बाळासाहेब थोरात साहेब हे सगळ्यांना भेटत असतात. त्यांच्याकडून तुम्हाला ब्रीफिंग जास्ती योग्य होईल, कारण का मी त्या मीटिंगमध्ये नसते.
आज सुनेत्रा पवार पण दौंडमध्ये आहे, त्याबद्दल काय सांगाल, त्यांना काय?
लोकशाही हो, प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आमच्या तरी पुस्तकात आहे. आम्ही दडपशाहीवाले नाही, आम्ही लोकशाहीवाले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाने आणि पाम संडे सगळ्यांनीच साजरा केला पाहिजे.
काही दिवसापूर्वी तुम्ही दौंडमध्ये येऊन प्रवाशांच्या गाठीभेटी घेतल्या होत्या लोकलमध्ये. आज देखील सकाळी सकाळी तुम्ही दौंडमध्ये आहात. कसा मतदारांचा प्रतिसाद आहे, मतदारांच्या काय भावना?
मी मतदारांसाठी नाही, मी लोकप्रतिनिधी आहे. मी अनेक वेळा त्या ट्रेननी जाते आणि फक्त इथे नाही, मी देशात अनेक वेळा ट्रेननी फिरते, महाराष्ट्रात फिरते. मी लातूर, सोलापूर, उस्मानाबाद अनेक ठिकाणी रेग्युलरली ट्रेननी जाते.
आणि त्याच्यामुळे मी लोकप्रतिनिधी असल्यामुळे मायबाप जनतेचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या सुखदुःखात असणं ही माझी नैतिक जबाबदारी, हेच तर माझं काम आहे.
दौंडमधील सर्वात मोठा भिक्कुरा तलाव सध्या पाण्याने आटलाय. परिसरामध्ये, गावांमध्ये पाण्याची भीषण टंचाई जाणवते.
हेच तर मी 4 महिने सांगते. माझे ट्विट्स बघा, मी किती महिन्यापासून बोलते की उजनी असेल, तुम्ही जेजुरीला जा, तिथे काय परिस्थिती आहे बघा, दौंडमध्ये काय परिस्थिती, दुष्काळाची परिस्थिती आणि पाण्याची कमतरता आणि त्याची तीव्रता वाढणारच आहे. प्रचंड दुष्काळाची अडचणीची परिस्थिती आहे. पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, गुरांचं पाणी अशी खूप मोठी आव्हानं आपल्यासमोर आहेत. आणि हे तर मी डिसेंबर जानेवारीपासून म्हणते, आपण तर मार्च एंडला आहोत. मी सातत्याने महाराष्ट्र सरकारला विनंती करत आले आहे की बाबांनो, ह्याच्यात जातीने लक्ष घाला. इलेक्शन्स येतील जातील, राजकारण होत राहील, पण सर्वसामान्य मायबाप जनता आज जी अडचणीत आहे या दुष्काळामुळे, त्यांना न्याय द्या आणि त्याचं नियोजन करा. हे माझे सगळे ट्विट, माझा फॉलोअप, माझी पत्र, महाराष्ट्र सरकारशी घेतलेले आम्ही गाठीभेटी, हे सगळं डेटा आहे तुमच्यासमोर.
ताई, का विजय शिवतारे उमेदवारी, अपक्ष उमेदवारीवरती ठाम आहेत. काल त्यांनी असा आरोप केला की अजित पवार माझ्या कार्यकर्त्यांना धमकावत आहेत, असा काल त्यांनी आरोप केला.
धमकाधमकीची भाषा गेले काही आठवडे बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक ठिकाणून येते. कोण करतंय, काय करते, तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला माझ्यापेक्षा जास्ती माहिती असतात. पण हे दुर्दैव आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ, पुणे जिल्हा आणि महाराष्ट्र हा एक सुसंस्कृत राज्य आहे. विरोधकालाही दिलदारपणे आपण त्याचंही स्वागत केलं पाहिजे. हे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी केलेले आपल्यावर संस्कार आहेत. हा छत्रपतींचा, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे आणि संविधानाच्याच चौकटीत राहून हे राज्य आणि देश चालला पाहिजे, याच्यासाठीच तर आमची लढाई आहे.